नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज एकशे अठ्ठ्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताह निमित्तानं आज मठाधिपती गोदावरी धाम सरलाबेट गुरुवर्य महंत स्वामी रामगिरीजी महाराज यांची मिरवणूक साडे अकरा वाजता श्री आशुतोष महादेव मंदिर बाजाठाण येथून सुरू करण्यात आली आणि या भव्य दिव्य मिरवणुकीत टाळ्या मृदंगाच्या गजरात सप्ताह सप्तक्रोशीसह पंचक्रोशीतील सर्व विद्यालय, प्राथमिक शाळा यांच्यासह गावोगावच्या भक्तभाविक तरुण मंडळ मोठ्या उत्साहामध्ये वेगवेगळ्या चित्ररथाच्या माध्यमातून सहभागी झाले. सप्ताहस्थळी मिरवणुकीतास गंगागिरी महाराज की जय, नारायणगिरी महाराज की जय, रामगिरी महाराज की जय अशा जयघोष करण्यात आला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार रमेश बोरनारे, विश्वासंत मधुकर महाराज, सप्ताह उपाध्यक्ष हरिशरण महाराज, संदीप महाराज, योगानंद महाराज, माऊली महाराज, रंजळे महाराज, मधुसूदन महाराज, कापसे पैठणीचे बाळासाहेब कापसे, पंकज ठोंबरे, बाबासाहेब चिडे, अविनाश गलांडे, ज्ञानेश्वर मुरकुटे, वंदना मुरकुटे, बहिरट महाराज. कृषी मंत्री कोकाटे यांनी रामगिरी महाराज यांचं संत पूजन केलं. प्रास्ताविक मधु महाराज यांनी केलं. आमदार रमेश बोरनारे म्हणाले की कृषी मंत्री माणिकराव कोकाटे एकशे सत्याहत्तर आणि सप्ताह आमच्याकडे झाला. महाराजांनी सांगितलं ते सर्व केलं. आज एकशे अठ्ठ्याहत्तरव्या सप्ताहाचा पहिला दिवस. आजूबाजूच्या सात गावांनी योग्य नियोजन केलं. माझ्या मतदारसंघात रामगिरी महाराज यांच्या पदस्पर्शानं पाणी आलं. तरुणांनी आणि महिलांच्या सप्ताहातील सहभाग उतारा वाढवणारा आणि सप्ताह खूप मोठा होईल यात शंका नाही. कृषी प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. नवनवीन तंत्रज्ञान त्यातून शेतीत आत्मसात करावं.